छोटे छोटे राजनीतिक दलों को कांग्रेस में मर्ज हो जाना चाहिए. इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है. अब आपको मैं बताता हूं, जब 4 जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तुम्हाला ऑफर दिली पुन्हा एकदा की महायुतीत या, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करू, अजितदादा आणि एकनाथ शिंदे सोबत तुम्ही या असं म्हटले.
कुठे बोलले, कधी?
हो, आज नंदुरबारच्या सभेत.
ते असा पुन्हा महाराष्ट्रात आले.
त्यांच्या ऑफरकडे कसं बघताय? ते म्हणतायत की या तुम्ही सोबत.
असं आहे की माझं व्यक्तिगत मत आहे आणि व्यक्तिगत संबंध वेगळे आणि मतं धोरणाच्या संदर्भातली वेगळी. आज या देशामध्ये संसदीय लोकशाही पद्धती ही मोदींच्यामुळे संकटात आली असं माझं स्वच्छ मत आहे. जे दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल किंवा झारखंडचे मुख्यमंत्री ज्यांना अरेस्ट करून तुरुंगात टाकण्याच्या संबंधीची भूमिका घेतली, याच्या पाठीमागं केंद्रीय नेतृत्वाची, केंद्र सरकारच्या सहभाग असल्याचं हे होऊ शकत नाही. याच्यातून एक गोष्ट स्वच्छ होते की लोकशाही पद्धतीवर कोणाचा कितपत विश्वास, ज्या व्यक्तीचा, ज्या धोरणाचा, ज्या पक्षाचा, ज्या विचारधारेचा संसदीय लोकशाही पद्धतीवर विश्वासच नाही असा समज लोकांच्यामध्ये पक्का झालेला असेल, त्यांच्यावर असोसिएशन व्यक्तिगत सोडा, राजकीय, हे माझ्याकडनं कधी होणार नाही.
त्यांनी तुमच्याच मुलाखतीचा रेफरन्स दिला की तुम्ही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार असं म्हटले. ते म्हटले की काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही आमच्याकडे या.
मी हे म्हणलं की गांधी नेहरूंची विचारधारा आम्हाला ती आहे. आणि गांधी नेहरूंची विचारधारा ही एखाद्या समाजाच्या विरुद्ध, आता त्यांचंच एक स्टेटमेंट मी असलं की त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाचा एक वेगळा उल्लेख केला. हा देश एकसंघ ठेवायचा असेल, इथे हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, असे ईसाई, जैन या सगळ्या घटकांना एकत्र ठेवून आपल्याला हा देश पुढे न्यावा लागेल. त्याच्या एका किंवा दोन धर्मीय समाजाच्या संबंधी काही वेगळी भूमिका आपण मांडायला लागलो तर समाजामध्ये ऐक्य राहणार नाही, गैरविश्वास राहील. आणि मोदींची अलीकडची सगळी भाषणं ही असा एक समाजामध्ये गैरविश्वास निर्माण व्हायला पोषक आहेत आणि देशाच्या दृष्टीने ते घातक आहे. जे देशाच्या हिताचं नाही तिथं मी किंवा आमचे सहकारी असणार नाही.